नमस्कार सगळ्यांना. ShetkaryachaAsudच्या पुढच्या भागात आपलं स्वागत आहे. आपला बावीस नंबर स्लाईडपर्यंत झालं होतं, तर आता इथून पुढचं आपण आता बघूयात. ठीक आहे, एक मिनिट. ओके. अनेक लग्ने करण्यावर बंदी आली पाहिजे हे जसे त्यांनी निसंदिग्धपणे सांगितले, तेवढ्याच स्वच्छपणे त्यांनी बालविवाहाला विरोध केला. म्हणजे काय, त्यांचं असं म्हणणं होतं की अनेक लग्नेही नाही करावीत आणि बालविवाहसुद्धा बालविवाहाला सुद्धा त्यांनी विरोध केला. लग्नाची वयोमर्यादा काय असावी यावर Maharashtra त वितंडवाद चालू असताना त्यांनी वैज्ञानिक दृष्टीच्या आधारे स्वच्छ भूमिका घेतली. ही बाब फुल्यांच्या कुवतीचीच निदर्शक आहे. वैज्ञानिक दृष्टीच्या आधारे त्यांनी भूमिका घेतली म्हणजे काय की जेव्हा विज्ञान परवानगी देतं लग्नाला त्यानंतर लग्न करावं असं त्यांचा विचार होता. बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी वेगळ्या योजना आखाव्यात. बहुजन समाजातून शिक्षक निर्माण करून त्यांना शिक्षण द्यावे. सरकारातील जागांवर बहुजन समाजातून माणसे घ्यावीत. ब्राह्मणांना त्यांच्या संख्येच्या प्रमाणात नोकऱ्या द्याव्यात. पाटीलकीसाठी परीक्षा ठेवाव्यात. व्यापाऱ्याच्या कुचक्या मालावर नजर ठेवावी इत्यादी अनेकविध सूचना फुल्यांनी शेतकऱ्यांच्या अभ्युदयासाठी केल्या आहेत. तर मग कारण की बहुजन समाजाचा समाजाची लोकसंख्या ही जास्ती होती, तर त्यांचं असं म्हणणं होतं की यांच्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या, कारण ह्यांच्यातलाच बराचसे बरेचसे लोक हे शेतकरी होते. मग त्यांच्यातून बहुजन समाजातून शिक्षण निर्माण शिक्षक निर्माण करावे आणि सरकारी जागांवरती पण त्यांच्यातील माणसे घ्यावेत. मग ब्राह्मणांना त्यांच्या संख्येच्या प्रमाणात नोकऱ्या द्याव्यात असं त्यांनी का म्हणाले, तर जसं आपण वरती बघितलं की नोकरशाहीमध्ये बरेचदा ब्राह्मण हे जास्ती प्रमाणात किंवा जास्ती लोकसंख्येत सामील झालेले आपल्याला दिसतात. पाटीलकीसाठी परीक्षा, व्यापाराच्या मालावरती नजर अशा सगळ्या सूचना त्यांनी शेतकऱ्यांसाठी दिल्या. ह्या सगळ्या सूचनांची म्हणजे आपण जे म्हणलो होतो की उपाययोजना त्यांनी सुचवल्या आहेत, तर त्या ह्याच आहेत. ठीक आहे. त्यानंतर अर्थात शेतकऱ्यांच्या जीवनाचा विकास शेती सुधारल्याशिवाय होणे नाही हे फुल्यांनी ओळखले आहे. म्हणूनच शेतकऱ्यांच्या वैयक्तिक जीवनातील सुधारणांबरोबरच त्यांच्या शेतीचा विकास झाला पाहिजे असा आग्रह महात्मा फुल्यांनी धरला आहे. म्हणजे फुल्यांनी लौकिक जीवनाचा विकास झाला पाहिजे हेच येथे सांगितले आहे. तर बरोबर आहे, जोपर्यंत शेतीचा विकास होत नाही, जोपर्यंत ज्याच्यातून त्यांना अर्थ मिळतं त्याचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत त्यांचा वैयक्तिक विकास होणे नाही असं फुल्यांचं म्हणणं आहे. शेती सुधारण्यासाठी त्यांनी शेतसंबंधीचे अत्याधुनिक ज्ञान शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे, तत्संबंधीचे ग्रंथ त्यांना उपलब्ध झाले पाहिजेत, उत्तम बैल त्यांना मिळाले पाहिजेत, जनावरांसाठी जंगले मोकळी राहिली पाहिजेत, वाहणाऱ्या पाण्याला पोलीस व सैन्यामार्फत बंधारे घातले पाहिजेत, ठिकठिकाणी असणाऱ्या पाण्याचा शोध घेतला पाहिजे, पिकाचे संरक्षण होण्यावर पिकांवर पहारे बसवले पाहिजेत इत्यादी अनेकविध उपाय शेती सुधारण्यासाठी फुले यांनी सुचवले आहेत. हे उपाय वाचत असताना फुल्यांच्या दूरदृष्टीचाही आपणास प्रयत्न येतो प्रत्यय येतो. आता सुद्धा आत्ताच्या काळात सुद्धा शेती सुधारण्यासाठी यातल्या बऱ्याचशा उपाययोजना होतात. जसं की आता तर वेगवेगळे कॉलेजेस, महाविद्यालय निघाले आहेत जिथे शेतीचं शिक्षण मिळतं. त्यानंतर बैल, गाय हे चांगल्या प्रमाणात मिळतात किंवा त्यांच्या चाऱ्याची चांगली व्यवस्था केली जाते, सरकारकडून सुद्धा त्याबद्दल अनुदान मिळतं. त्यानंतर काही भाग हा चराऊ भाग म्हणून ठेवला जातो. मग बंधारे तर प्रश्नच नाही, बंधारे घातले जातात. आणि बाकी ठिकाणी पण पाण्याचा शोध घेतला गेला आहे. पिकांचे संरक्षण होण्यासाठी पिकांवरती पहारे बसवले जातात. तर ह्या सगळ्या ज्या काही उपाय आहेत हे सगळे ते आजही होतात. म्हणजे बरोबर आहे की त्या काळात फुल्यांनी हे उपाय सुचवलेत, म्हणजे त्यांच्या दूरदृष्टीचा आपल्याला प्रत्यय येतो. पुढे बघूयात. अर्थात महात्मा फुल्यांनी हे नेमके ओळखले आहे की आज जो शेतकरी, कष्टकरी आणि पुरोहित सावकार वर्ग यांच्यात संघर्ष निर्माण झाला आहे तो काही केवळ तात्कालिक नाही, अनादिकालापासून चालत आलेला हा संघर्ष आहे. दोन वर्ग आहेत, एक आहे शेतकरी आणि दुसरा आहे पुरोहित आणि सावकारांचा. तर त्यांचं म्हणणं आहे की हा आत्ताचा तात्पुरता असा संघर्ष नाही आहे, तर तो अनेक काळांपासून चालत आलेला आहे. शेतकऱ्यांच्या अभ्युदयासाठी जर सरकारने काही करावयाचे ठरवले असते तर वर्ग इतर वर्गाने निश्चितच विरोध केला असता. कुठला वर्ग? पुरोहित सावकार वर्गाने विरोध केला असता. यासाठी तर पुरोहित वर्गाला या कामी घेऊ नये असे फुल्यांना वाटत नसेल. अर्थात शेतकऱ्यांच्या अभ्युदयासाठी अर्थ उपलब्ध असणे ही भाग फार महत्त्वाची आहे. म्हणजे काय की फुल्यांचं असं म्हणणं आहे की पुरोहित वर्गाचा ह्याला विरोधच असणार आहे शेतकऱ्यांच्या उदयासाठी, अब अभ्युदयासाठी. पण पुरोहित सावकार हे पैसा पुरवतात, त्यामुळे ह्यांची गरज आहेच असं त्यांचं म्हणणं आहे. तर फुल्यांनी याही संदर्भात सांगितले आहे की पगारदार वर्गाचे पगार आणि पेन्शन कमी केले पाहिजेत. जे मुळीच श्रम करत नाहीत ते अधिकाधिक पगार घेतात आणि जे श्रम करतात ते मात्र नागवले जातात. या दोन वर्गांमध्ये फुल्यांनी काही ठिकाणी तुलनाही केलेली आहे. बरोबर, म्हणजे हे श्रमाचं नाही तर बुद्धीचं काम आहे. तर फुल्यांच्या म्हणण्याप्रमाणे या कामाला खूप पगार मिळतो आणि जे श्रम असतात, जे शारीरिक श्रम असतात, तर त्यांना मात्र कमी पैसा मिळतो. तर त्यांचं म्हणणं आहे की पगारातला काही पैसा हा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. योग्य श्रममूल्य मिळाले पाहिजे हे सांगणारे मागच्या शतकातील महात्मा फुले हे एकमेव सुधारक आणि समाजचिंतक होते हे लक्षात घेतले म्हणजे फुल्यांची उंची अधिकच वाढल्याचे दिसते. येथपर्यंत ShetkaryachaAsud या ग्रंथातून प्रकट झालेल्या आशयासंबंधी, फुल्यांच्या एकूण दृष्टीसंबंधी, त्यांच्या मानवतावादासंबंधी विचार केला. आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या संबंधी एवढ्या विस्ताराने ShetkaryachaAsud हा एकमेव ग्रंथामध्ये कसा विचार केला गेला आहे हेही पाहिले. बरोबर. तर म्हणजे काय की फुल्यांच्या विचारांविषयी आपण आत्तापर्यंत बघितलं आणि शेतकऱ्यांच्या विषयी त्यांनी कशा पद्धतीने विचार केला हे आपण आत्तापर्यंत बघितलं. ShetkaryachaAsud हा महात्मा फुले यांचा ग्रंथ चिंतनाच्या दृष्टीने, विचार परिलुप परिप्लुततेच्या दृष्टीने जसा महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे वाङ्मयीन गुणवत्तेच्या दृष्टीनेही तो मोलाचा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा ग्रंथ ज्याप्रमाणे जसा चिंतनाच्या म्हणजे काय की विचार करण्याच्या दृष्टीने जसा महत्त्वाचा आहे तसा वाङ्मयीन गुणवत्ता म्हणजे साहित्य अतिशय उत्तम उच्च प्रकारचं साहित्य, तर ही सुद्धा त्यांची गुणवत्ता जास्त आहे. स तर तो अतिशय गुणवत्तेच्या दृष्टीने मोलाचा आहे. ग त्र्यं माडखोलकर म्हणतात, त्यांच्या लेखणीतील साहित्य गुणांची चमक शिवाजी महाराजांचा पोवाडा आणि ShetkaryachaAsud या दोन पुस्तकात दृष्टीस पडते. तर या दोन पुस्तकात आपल्याला कळतं की ते कशा पद्धतीने उच्च गुणवत्तेचं लिखाण करतात. पुढे बघूया. परंतु दुर्दैवाने फुल्यांच्या साहित्यिक गुणवत्तेची फारशी दखल कोणी घेतली नाही. मराठी निबंध लेखनातील त्यांचे स्थान कुणाला नीट पाहता आले नाही आणि त्यांचे लेखन गुणही कुणी फारसे पाहिले नाहीत. Maharashtra साहित्य परिषदेने इतिहासाचे खंड प्रसिद्ध केले, परंतु त्यातही फुल्यांच्या निबंध लेखनाचा उल्लेख नाही. बारा एवढे एक उदाहरण फुल्यांच्या लेखनाकडे झालेले अक्षम्य दुर्लक्ष लक्षात येण्यासाठी पुरेसे आहे. हा नंबर चुकून आलाय.
एक सेकंड, मला असं वाटलं की हा कुठला तरी संदर्भ आहे, ठीक आहे, तर हे नाही आहे. ओके, आता परत बघूयात जरा. एवढे एक उदाहरण फुल्यांच्या लेखनाकडे झालेले अक्षम्य दुर्लक्ष लक्षात घेण्यासाठी पुरेसे आहे. कुठले उदाहरण की Maharashtra साहित्य परिषदेने इतिहासाचे खंड प्रसिद्ध केले आणि त्यांच्यातही निबंधाचा उल्लेख त्यांनी फुल्यांच्या केला नाही. महात्मा JyotibaPhule यांची लेखनशैली तत्कालीन शैलीपेक्षा वेगळी आहे. बहुजन समाजाला आपले विचार कळण्यासाठी त्यांनी सतत बोलीभाषेचा वापर केला आहे. त्यामुळे ती कधी संस्कृत प्रचूर झाली नाही की अलंकार बोजड होऊन कृत्रिम झाली नाही. बरोबर, म्हणजे ती अतिशय साधी अशी बोलीभाषा आहे. साध्या भाषेत ते लिहितात, त्याच्यात ते कुठलेही अलंकारिक किंवा सांस्कृतिक संस्कृताचे शब्द वापरत नाहीत. अत्यंत प्रवाही, अर्थपूर्ण आणि क्वचित आवेशी अशी महात्मा फुल्यांची भाषा आहे. आपल्या लेखनाबद्दल फुल्यांनी फारसे सांगितले नाही, परंतु इशारा या पुस्तकाच्या प्रारंभी त्यांनी एक दोहा लिहिला आहे. तर कुठला दोहा आहे तो? जिस तन लागे वही तन जाने. म्हणजे काय की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, अशा अर्थाने की ज्याला लागतंय त्यालाच माहिती आहे. बीजा का जाने गव्हारा रे, म्हणजे दुसऱ्याला काय माहिती ह्याबद्दल, बरोबर. एक हा दोहा म्हणजे त्यांच्या शैलीचे सूत्र सांगणारी गुरुकिल्लीच आहे. पोळलेले अंतःकरणच वेदना व्यक्त करू शकते, पोटतिडकीने बोलू शकते, हे फुल्यांना येथे सांगावयाचे आहे. अंतःकरणात चाललेली प्रचंड खळबळ अतिशय वक्तृत्वपूर्णरित्या महात्मा फुले प्रकट करतात. धोधो वाहणाऱ्या प्रचंड प्रपाताप्रमाणे त्यांच्या पल्लेदार शैलीचा ओघ असतो. या शैलीच्या प्रपात म्हणजे काय? प्रवाह. या शैलीच्या प्रवाहात एकदा वाचक सापडला की तो पुरता झपाटून जातो. अर्थात ही शैली बोलीभाषेतून सिद्ध होत जाणारी आहे. याचा अर्थ मात्र असा नव्हे की फुल्यांच्या फुल्यांची चिंतनशीलता ती पेलू शकत नाही, बरोबर. म्हणजे ही शैली अशी नाही आहे की ती बोलीभाषेतनं लिहिली आहे म्हणून त्यांची चिंतनशीलता त्यामध्ये पेलली जात नाही, तर तरीसुद्धा ते अतिशय उत्तम क्वालिटी, बरोबर, म्हणजे चांगल्या दर्जाचे लेखन करतात. महात्मा फुल्यांची शैली त्यांच्या चिंतनाचे सर्व आविष्कार सहजपणे पेलून धरते. जे सांगायचे आहे ते स्पष्टपणे आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता, म्हणजे कुठलीही तमा न बाळगता, ही महात्मा फुल्यांची पद्धती आहे. त्यांनीच आपल्या भाषेबद्दल एके ठिकाणी आपली भाषा कोणाचा मुलाहिजा ठेवणारी नसली तरी कशी अपरिहार्य आहे हे सांगितले आहे. त्यांनी लिहिले आहे, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मी लिहिताना, म्हणजे ही जी भाषा आहे ती लिहिताना कुठल्या गोष्टीची तमा बाळगत नाही, पण अशाच भाषेत लिहिणं गरजेचं आहे, अपरिहार्य आहे, बरोबर, म्हणजे